हा बा
ए इकडे ना.
माहिती
हा.
आम्ही पोचलो. काय बोल बाबा, काय तर आधी दाखवायचं.
अगे थांब ना, चल. सो मित्रांनो बघू शकता आपण राणीच्या बागेत आज आलेलो आहे. राणीच्या बागेत येऊन आपण इथं हा मॅप दिलेला आहे, मॅप.
चला
ए बाबू चल.
ए यांना सांग ताई.
भव्य मोठी ही शिवाजी छत्रपती महाराजांची.
शिवाजी छत्रपती महाराज.
आज संडे असल्या कारणामुळे खूप गर्दी आहे, पब्लिक पण खूप आहे.
किती बॉडी आहे.
चल आतमध्ये.
एंट्रन्सला तोफाचा एकदम मस्तपैकी गोळा. हे बघा
पप्पा कुठे आहे?
कुठे उभं कसं?
हत्ती, आबा हत्ती, तो बघ,
तिला लावलं फुलं.
आबा हत्ती, हा बघ,
हा, तू जास्त वेळ आलीस तर राणीच्या बागेमध्ये.
आम्ही काय काय नको.
जंगल अभयारण्य.
सो मित्रांनो, पहिला आपला जंगल अभयारण्यातला पहिला एक वन्यजीव दिसलेला आहे. तो बघा तिकडे, तो बघा लांबून बघू शकता. लांब असल्या कारणामुळे तो तो बघा हत्ती दिसलेला आहे. एकच आहे हत्ती.
अंज अंज. हा बघू शकता किती मोठा प्राणी. आ, आ. वय, वय, इथे या, तुझी फ्रेंड आले भेटायला. हत्ती हत्ती आली. हा. हे आता हे कधी आहे टायगर? थांबा, मी लवकरच येतोय. म्हणजे त्याला आता स्टॉप भेटलाय, तो आता थोड्या दिवसांनी येणार. ते झूम केलास का?
हत्तीच्या समोर बॉल आहे मोठा. हत्ती जसा काय फुटबॉल खेळणार आहे.
हो, तो जातोय रोनाल्डो म्हणायला. हा, तुम्ही बोलला तरी तो गेला परत.
सो आता टायगरचा वेळ आलेला, आपण टायगर बघायला जाऊया. बघूया टायगर दिसतो काय. गर्दी तर खूप झालेली आहे. टायगर दिसतो का बघूया, है ना बाय? हाय काय टायगर कुठे? छे, टायगर कुठे दिसत नाही. हो, गर्दी भरपूर झालेली आहे. दिसतोय काय? तो बघ बाय, तो बघ. या अशाच तऱ्हेने आपल्या टायगरचं हे झालेलं आहे. हे बघा, ते बघ पाण्यात बसले, ते बघ दिसले. हे बघा, अशाच तऱ्हेने आपल्याला टायगर दिसलेला आहे. लाईव्ह टायगर, लाईव्ह टायगर दिसला काय? दिसला काय? ते बघ पाण्यात बसले, ते बघ तिकडे. मित्रांनो, गर्दी खूप असल्या कारणामुळे हडबड मचळलेली आहे. गर्दी बघू शकता किती झालेली आहे. बघा गर्दी, हे बघा, बापरे, टायगर बघण्यासाठी. आज मित्रांनो हा बघा टायगर, हे बघा दोन दोन टायगर बसलेले आहेत. असं पाण्यात टायगर हे बघ, इथं ना दिसेल इकडनं. तुझी मम्मी कुठे ती बघ. बघा, तो बघ, तो बघ, तो बघ. मित्रांनो बघू शकता लाईव्ह टायगर. पाणी आहे ना, बघ टायगर. हा मच्छी नाही इथे
फ्लॅश चालू झाली.
चालू होते फ्लॅश.
हो, सगळ्याच्या दिसत ना.
शिकार करण्यासाठी आला. फायनली एवढा ट्रिप मारून आम्ही आता आलेलो आहे डॉमिनोजच्या पिझ्झामध्ये. डॉमिनोज पिझ्झा बघू शकता. एक पार्टी आमची फॅमिली बसलेली आहे बघा. आणि इथे ही सानू आहे.
येडी.
हाय सानू, हाय कर, हाय कर. इथं ही साक्षी आमची. सारंग, सारंग.
सरांगे सरांगे
चला आता मेन्यू तर आपण सिलेक्ट करून ऑर्डर दिलेली आहे. तर बघू आता ऑर्डर आल्यावरती मग येईल थोड्या वेळात.
खावरे थांब, कधी वाजता नाही आता.
ठीक आहे, मग आपण खाऊ. तर मग ऑर्डर आल्यावरती बघू. पकड, हळूहळू फिरवायचा.
बनव दे. कुठे मच्छी आली आईच्या घर? आई मला मच्छी, आई कुठे?
अरे दीदी,
दीदी
इकडे कुठे पण शिरती.
हे बघ.
अरे इकडे इकडे
चल स्वतः मुळे
इकडे.
कुठे आहे? आहे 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 वाटत आहे वाटत नाही. हो आहे. ही बघ आई फिरायला गेलेले, फिरायला गेलेले राणीच्या बागेत.
काय नाही पक्षी आहे.